राज्यातील शेतकऱ्यांची कर्जाला कंटाळून शेकडो शेतकऱ्यांनी जीवन संपविले. शासन प्रशासनाचे दुर्लक्ष, दुष्काळ, नैसर्गिक आपत्ती, नापिकी, कर्जबाजारी, आजारपण, कर्ज वसुलीमुळे केंद्र सरकार आणि राज्य सरकारला जागे करण्यासाठी मंगळवारी आझाद समाज पार्टी वतीने आंदोलन करण्यात आले. यावेळी केंद्र आणि राज्य सरकार विरोधात घोषणाबाजीही करण्यात आली.
शेतकऱ्यांच्या आत्महत्या कधी थांबणार, असा सवाल करीत शासन प्रशासन विरोधात आझाद समाज पार्टीने मंगळवारी जिल्हा कचेरीवर तीव्र निदर्शने केली. महाराष्ट्र राज्यातील सर्वाधिक आत्महत्या पश्चिम विदर्भात होत आहेत. त्यामधील सर्वाधिक आत्महत्या अमरावती जिल्ह्यातील आहेत. मागील सहा महिन्यात राज्यात एकूण पाचशे सत्तावन्न शेतकऱ्यांनी मृत्यूला कवटाळले आहेत. अमरावती विभागात दोन हजार एक पासून आजपर्यंत वीस हजार सहाशे तीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या आहेत. शासन प्रशासनाने दुर्लक्ष, दुष्काळ, नैसर्गिक आपत्ती, नापिकी, कर्जबाजारी, आजारपण, कर्जवसुली, मुलींचे लग्न या कारणामुळे दर दिवसाला तीन शेतकरी आपली जीवनयात्रा संपवित आहेत. शेतकऱ्यांच्या आत्महत्यामध्ये सातत्याने वाढ होत असूनही शासन प्रशासन त्याकडे दुर्लक्ष करीत असल्याने मंगळवारी आझाद समाज पार्टीच्या वतीने अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर केंद्र व राज्य सरकारच्या विरोधात तीव्र घोषणाबाजी करीत निषेध व्यक्त केला.
शेतकरी उपाशी, शेतकरी उपाशी. अरे या सरकारचं करायचं काय? जिल्हाधिकारी साहेब जवाब दो, जिल्हा प्रशासन जवाब दो.
केंद्र व राज्य सरकारने शेतकरी आत्महत्या थांबविण्यासाठी कायमस्वरूपी उपाययोजना करायची मागणी यावेळी करण्यात आली.
आज आम्ही जे जे सततच्या ज्या शेतकरी आत्महत्या होत आहे, अमरावती जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या होत आहे, त्याच्या संदर्भात सरकार प्रशासनाला जागृत करण्यासाठी आणि त्यांना वेळेवर न्याय देण्यासाठी आज आम्ही येथे कलेक्टर ऑफिससमोर आझाद समाज पार्टीच्या वतीने येथे निदर्शने करत आहोत शासनाला जागृत करण्यासाठी. का जागृत म्हणजे वेळेवर शेतकऱ्याला न्याय मिळत नाही, शासना शासन प्रशासन त्यांची दखल घेत नाही आणि वेळेवर त्यांना बँकेत कर्ज भेटत नाही आणि जे विमा कंपनी आहे ते सुद्धा त्यांना वेळेवर लोन देत नाही आणि शेतकरी कर्जबाजार होतो आणि त्याच्यामुळं तो आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त होतो. शेतकरी आत्महत्या थांबली पाहिजे आणि या शासनाने आणि या इथच्या कलेक्टर साहेबांनी याची इथच्या कृषी विभागाने वेळी दखल घेतली पाहिजे आणि योग्य ते रित्या सरकारने शेतकऱ्यांना न्याय दिला पाहिजे. शेतकऱ्यांची कर्जमाफी झालीच पाहिजे आणि शेतकरी हा पूर्ण देशाचा, हा जगाचा पोशिंदा आहे आणि हे लोक एसीमध्ये बसून जे काही निर्णय घेतात त्या शेतकऱ्याला विचारल्या जात नाही. त्या शेतकऱ्यांच्या सत्य परिस्थिती काय, त्याच्या घरची परिस्थिती काय ते सुद्धा विचारलं जात नाही. त्यांचे मुलं बाळं शिकतात का नाही शिकत, त्यांना वेळेवर सावकाराकडून कर्ज घेतले जाते, सर्व बाजूनी त्याची पिळवणूक होते. म्हणून शेतकऱ्याचा कर्जमाफी मोठ्या प्रमाणात झाली पाहिजे. सरकारनं जर याच्यावर वेळीच तोडगा काढला नाही तर आझाद समाज पार्टीच्या वतीने शा शासनाच्या दरबारी आम्ही मुंबईला, दिल्लीला जिथे जिथे शक्य होईल तेथे तिथे आम्ही मोठ्या प्रमाणात निदर्शने करू आणि सरकारला धारेवर धरू आणि या कलेक्टर ऑफिसच्या समोर आणि कलेक्टर साहेबाच्या घरासमोर सुद्धा आम्ही आमरण उपोषण करू. माझं नाव सनी चव्हाण, आझाद समाज पार्टीचा जिल्हाध्यक्ष आहोत.
आंदोलनात आझाद समाज पार्टीचे राज्य मुख्य महासचिव मनीष साठे, प्रदेश प्रवक्ता किरण गुडदे, जिल्हा अध्यक्ष सनी चव्हाण, शहर अध्यक्ष विपुल चांदे, रवी फुलेसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.